अरे बाबा दिवाळीचं प्रेम आहे रानातले प्रे कामच महत्वाचं नव्हते मग हे कशा रानल आपल्याला घर जोडायचं नाही का अजून दळण नाही काहीच नाही तू म्हटलं होतं रात्री गर्दी ना रा त्यानंतर होईल पण पहिले धुवून घेऊन आपण घर आता रात्री मग नाही नाही मी नाही धुणार ते तूच करते हा तुम्ही हातात धरलं तर मी करीन ना म्हणजे मी आता कस करेन मी काय हातात धरायचं नळी

आपण मग आजची दिवस सुट्टी द्या ना लवकर नाही तू आता काल कस काय कर अर्धा घंटा मालिश करून दे मी सकाळी सकाळी येत नाही तू सोडित नाही परत सकाळी नाही सकाळी कामाचं रात्री आराम करते ना मी अवघड झाला नाही अवघड नाही रोजच काम झालं ना ते पैसे वाढत नाही ते का नाही मी तुला या कामाचे मरात्रीच काम तू केलं तर तुला दिवसा मी खुश करायला पैसे द्यायचे मग आता काय करूचच आपलं मग ते लावून मस्त लावून लवकर दे हा दरवाजे लावून देऊ पण येईल आणि रोजच काय ते काय सांगायचं तुला अगंद माणूस बोल होतो मध्ये नाही काय बोल ना तुझा हात लागला ना मला असं फ्रेश होत आपण मग तुला हातच नाही भारी

काय काय सांगू घरी मी सांगेल पाणी भरलं नाही हो तुम्ही ना तुम ना आज जरा काय झालं अलगच कार्यक्रम आठ दिवसापासून मी असा विचार करते आज बोल ते नाही सहा महिन्या बसून तू समजून घेतो मला तस दुसरं नाही ना तुम्ही आज मला काय लग्न पहिले राहायचं ते पण पैसा

पगार आला किती पैसे मारल तू मग काय करू मी आता अरे पैसे आले तर बायको साडी घेशील भरल कपडे घेशील ते आहे पण मग बर पगार देणार पगार देऊन बोनस देणार आहे मी आणि रात्रीची वेगळं देणार आहे की रात्रीची हा तू रात्री ओव्हर टाइम करतो ना एक किती द्या सर पाच हजार दे ना वर्ष दिवाळीला पाच हजार हा आता दिवाळी किती दिवस काय करू मी आता फक्त आठ पैसा

हां ट्रब सकाळी लगेच पैसे येणार एकदम डोपा डोपा हां पण पण जा पण कसा होता एकदम ब हं आंबा ब हं ये

जादी हिम्मत करायचं लागेल कारण नवरा बाहेर देशात जातो नुसताच पैसे पाठवतो नुसते पैशाने का होणार आहे बायकोला प्रेम पण पाहिजे ना जरी आता तर पैसे देऊ का ना माझं काम झालं त्याचं पण काम होईल माझं पण काम होईल त्याला बायको आहे पोरं येईल त्याला पण पैशाची गरज आहे काम बी चांगला करतो माणूस पण इमानदारी नाही आलं ना तर सांगून देईन तुम्ही फक्त कामच पाहता माहिती काळजी करू नका